वसंत इंग्लिश स्कूलमध्ये आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. यवतमाळ जिल्ह्यातील झरी मुकुटबन येथील वसंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नववर्षाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही आनंद मेळावा मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात संपन्न झाला. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक कौशल्ये, आत्मविश्वास व सामाजिक जाणीव निर्माण व्हावी या उद्देशाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी घरून विविध चविष्ट पदार्थ तयार करून आणले. शाळेच्या प्रांगणात आकर्षक स्टॉल्स उभारून विद्यार्थ्यांनी स्वतःच विक्रीची जबाबदारी सांभाळली. या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवसाय व्यवस्थापन, व्यवहार ज्ञान व संघभावनेचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. आनंद मेळाव्यास पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पदार्थांचा आस्वाद घेत पालकांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचा आनंद बाजूच्या आश्रमशाळेतील शिक्षक व विद्यार्थी तसेच सरस्वती शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी देखील घेतला. सर्व उपस्थितांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक करत विद्यार्थ्यांच्या कौशल्यांचे अभिनंदन केले. वसंत इंग्लिश स्कूलचा हा उपक्रम शिक्षणासोबतच मनोरंजन व संस्कारांची सांगड घालणारा ठरला. आनंद, उत्साह आणि शैक्षणिक मूल्यांनी परिपूर्ण असा हा आनंद मेळावा विद्यार्थ्यांसाठी संस्मरणीय ठरला. INDIA NEWS R7 साठी जगदीश गोरलेवार.